देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मालमत्तांच्या स्वामित्व योजनेला प्रारंभ झालाय. 50,000 गावांमधील 65 लाख मालमत्ता धारकांना स्वामित्व योजनेचा लाभ देण्यात आलाय. चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जिल्ह्यातही सुमारे 1,47,000 मालमत्ता धारकांना स्वामित्व योजनेचा लाभ मिळाला आहे. बँकांमधून ऋण मिळविण्यासाठी व बक्षीसपत्र देण्याच्या संदर्भात स्वामित्व अथवा मालकी कागदपत्रांची मोठे महत्त्व आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार देवराव भोंगळे, आमदार सुधाकर अडबाले यांच्या उपस्थितीत मालमत्ता धारकांना प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. चंद्रपूर जिल्हा 100% लक्ष्य पूर्ण करेल असा विश्वास आमदार मुनगंटीवार यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
विश्वगौरव, देशगौरव आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी या देशामध्ये एक क्रांतिकारी योजनेचा शुभारंभ केला व साधारणतः 50,000 गावांमध्ये 65 लक्ष मालमत्ता पत्रिका स्वामित्व योजनेच्या माध्यमातून वितरित करण्याचा आज शुभारंभ केला. याचं एक महत्त्व आहे. स्वातंत्र्यानंतर स्वतःच्या हक्काची मालमत्ता, त्याचं स्वामित्व यावरून अनेक गावांमध्ये वाद असायचे. या वादाच्या कारणाने व स्वामित्व हक्काचं प्रमाणपत्र नसल्याने बँकेचं कर्ज असेल, बक्षीसपत्र असेल, वाटणीपत्र असेल, यावर कधी कधी आक्षेप यायचे. माननीय मोदीजींनी देशगौरवासाठी, देशाच्या विकासासाठी अनेक निर्णय केले. त्या निर्णयामध्ये पुन्हा एक उत्तम निर्णय म्हणजे आज स्वामित्व योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी स्वामित्व प्रमाणपत्राचं वितरण. चंद्रपूर जिल्ह्यामध्येही मी जिल्हाधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी व त्यांच्या टीमचं कौतुक करेन की साधारणतः 1,47,000च्या आसपास स्वामित्व प्रमाणपत्र तयार करून आज या जिल्ह्यामध्ये त्याचंही वितरण व त्याचा शुभारंभ आज चंद्रपूरच्या नियोजन भवनातून केला. चंद्रपूर जिल्ह्याने 100% स्वामित्व प्रमाणपत्र वितरण करण्यामध्ये आघाडी घ्यावी यासाठी मी त्यांना सदिच्छा दिल्या आणि आवश्यक तिथं मदत करण्यासाठी आश्वस्तही केलं.